आरग तालुका मिरज येथील माळवाडीमधील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र उद्घाटनानंतर 7 वर्ष बंद अवस्थेत. आरग तालुका मिरज येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे माळवाडी उपकेंद्र उद्घाटनानंतर 7 वर्ष बंद अवस्थेत आहे. तर या उपकेंद्राचे सन 2018 साली उद्घाटनही झाले, मात्र आज अखेर या केंद्राचे कुलूपही उघडलं गेलं नाही. तर यामुळे येथील स्थानिक नागरिकांची फार मोठी गैरसोय होत आहे. तर काही नागरिकांना प्राथमिक उपचाराअभावी फार मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. याच अनुषंगाने उपकेंद्र सुरू करण्यात यावे असे निवेदन विजय गायकवाड, प्रशांत चौगले यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांना दिलं आहे. तर या निवेदनात म्हटले आहे की माळवाडी उपकेंद्र 55 ते 60 लाखाचा निधी खर्च करूनही इमारत उभी करण्यात आली आहे. मात्र 7 वर्ष झाली तरीही त्याचा वापर नसल्याने ही इमारत धुळखात पडली आहे. तर हे प्राथमिक आरोग्य उपकेंद्र माळवाडीसह लांडगेवाडी, खोराडी वस्ती भागातील ग्रामस्थांना सोयीचं आहे. तर प्राथमिक उपचारासाठी ग्रामस्थांना आरगकडे धावाधाव करावी लागते. हे उपकेंद्र लवकर सुरू करावे आणि येथील नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी, अन्यथा उपोषण करू असा इशारा तेथील स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
नमस्कार, मी मधुसूदन राजाराम पवार, माळवाडी येथील नागरिक. सदर हे आपल्याला ही इमारत दिसते, ही 2018 साली बांधलेली आहे आणि अद्याप हे जर उद्घाटनाविना विना वापर पडून आहे. सर्वसाधारण या इमारतीस 48 ते 50 लाख इतका खर्च आला असेल अंदाजे. सर्वसाधारण 50, 60 ते 60 लाखाच्या आसपास इमारती हे पैसे खर्च झालेले आहेत आणि ही इमारत वापरविना एकदाही न उघडता ही बंद आहे. याचा वापर कोणत्याही कार्यक्रमाला किंवा असाच नागरिक असं करत आहेत. आणि सदर ह्या प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या संदर्भात मी सन्माननीय आपल्या आरोग्य सांगली जिल्ह्याच्या CEO तृप्तीताई धोडमिसेंना 1 तारखेला निवेदन दिलेलं आहे. वैयक्तिक 1 तारखेला अर्ज दिलेला आहे निवेदन. 8 तारखेला, त्याच्यानंतर 8 ऑगस्टला निवेदन देऊन मी वैयक्तिक भेटलो आहे CEOंना, पण काहीही ॲक्शन नाही त्या संदर्भात. चालू करण्यासंदर्भात 8 वर्ष ही इमारत पडून आहे. जनतेच्या पैशाचा चुराडा आहे हा सर्वसाधारण. आणि माझ्या अंदाजे मी माहिती अधिकार कार्यकर्ता आहे, अशी जवळजवळ सांगली जिल्ह्यात 30 ते 35 उपकेंद्र विना वापर पडून आहेत. म्हणजे एका आरोग्य केंद्रात सर्वसाधारण 50 ते 60 लाख धरलं तर 35 ते 35 उपकेंद्र पडून असण्याचा अंदाज आहे माझा. धन्यवाद. आणि या उपकेंद्राला सुरू करण्यासंदर्भात माननीय प्रशांत चोगले यांनी आरोग्य अधिकाऱ्यांना भेटून निवेदन दिले आहे, तरी पण काहीही कारवाई नाही. विनावापर हे असं पूर्णपणे बंद पडून आहे.
Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.